माझं मूळ गाव राजस्थानमध्ये आहे, टोंक जिल्ह्यामध्ये. तिथे मी इकॉनॉमिक्समध्ये ग्रॅज्युएशन केलेली आहे. त्याच्यानंतर मी दिल्ली जाऊन तिथे UPSCची तयारी केली और 2008मध्ये मी UPSC pass out झाले. त्याच्यानंतर मला महाराष्ट्र कॅडर मिळाले. अकोलामध्ये माझं प्रोबेशन झाला होता. त्याच्यानंतर सोलापूर कुर्डवाडीमध्ये मी प्रांत होते.
हं, हं.
अहमदनगरमध्ये CO जिल्हा परिषद, तिथून कलेक्टर होऊन मी इथे आले.
सनदी अधिकारी व्हावे असे तुम्हाला कधी वाटले होते? म्हणजे लहानपणी हा स्वप्न वगैरे बघितलं होतं असं?
नाही, असं काही स्वप्न वगैरे नाही. ग्रॅज्युएशनच्या दौरान BA second इयरमध्ये मी डिसाईड केले.
हं, हं.
माझ्यासोबत एक दोन मुलगी होते, ते पण तयारी करत होते.
हं, हं, हं.
तर मी BA second इयरमध्ये डिसाईड केले की मला IASची तयारी करायची आहे.
अच्छा. हं, हं, हं.
तो आमचे इकॉनॉमिक्सचे लेक्चरर होते, ते पण RASची एक्झाम, जसं इथे MPSC आहे तसं आमचे राजस्थानमध्ये राजस्थान ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस आहे, त्यांचे ते एक्झामची तयारी करत होते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
तो त्यांच्याशी मला प्रेरणा मिळाली.
अच्छा.
UPSCची परीक्षामध्ये मुख्य आहे आपला मतलब इंटेन्शन, की आपण एकदा डिसाईड केले की मला एक करायचे आहे, तो आपण कोणताही एक्झाम पास आउट करू शकते.
हं, हं.
और UPSC मला वाटतं सगळे कॉम्पिटिशन एक्झाममध्ये डॉक्टरच्या होऊ द्या, इंजिनियरच्या होऊ द्या, सर्वात सोपा वाटते मला की खूप सोपा आहे, क्योंकि तिथे कॉम्पिटिशन खूप आहे, याचं काही दुमत नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
लेकिन तरी तिथे मानवीय दृष्टिकोन, आपला तार्किक लॉजिक, आपण या परिस्थितीमध्ये कसं आपल्या लॉजिकचा वापर करू शकते, सगळे त्यामध्ये येते.
हं, हं. अच्छा. आपली प्रथम नियुक्ती कुठे झाली आणि त्याच्याबद्दलचा काही अनुभव सांगाल?
मी प्रांत म्हणून सोलापूरला होते.
अच्छा.
कुर्डवाडी आहे सोलापूरमध्ये एक प्रांत, तिथे होते मी.
अच्छा.
येस.
तिथला काही अनुभव म्हणजे?
रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या पहिल्यांदा संबंध तिथेच आला मला.
हं, हं.
कसं रेव्हेन्यू डिपार्टमेंट काम करत आहे. एक प्रांत म्हणून मला एक छोटा एरिया सांभाळायचा होता.
हं, हं, हं.
तिथे पण आमचे सगळे आम्ही ग्रामपंचायतचे इलेक्शन कंडक्ट केले त्यावेळे. पण आता इतके इथे मोठे लोकसभा विधानसभाचे मोठे इलेक्शन कंडक्ट करायचे आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आम्ही नगरमध्ये ई प्रशालामधून ई प्रशाला नामक एक प्रोजेक्ट राबवलेला होता. तिथे आम्ही सगळी शाळा संगणकीकृत केले होते और यामध्ये आम्ही गव्हर्नमेंटच्या एकही पैशाचा वापर केले नाही.
हं, हं. हं, हं. हां.
100% आम्ही लोकसहभागातून केले.
हं, हं.
3500 शाळांच्या आम्ही संगणकीकरण केले और त्यासाठी 7 करोड आम्ही लोकसहभागातून 3 महिन्यात एकत्रित केले.
हं, हं.
आम्ही 1 जून ते 5 सप्टेंबर आपला टीचर्स डे आहे, त्या त्या आम्ही 1 जूनला आपले स्कूल उघडते, त्या 15 जूनपासून आम्ही हे 3 महिन्याचं टार्गेट ठरवले होते की आम्हाला 3 महिन्यामध्ये ई प्रशाला प्रोजेक्ट राबवायचा आहे.
हं, हं. Teachers day. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आम्ही तो राबवले होतो, आमचे खूप सक्सेसफुल झाला. 7 करोड आम्ही लोकसहभागातून एकत्रित केले.
त्यामध्ये आम्ही स्कूलमध्ये छोटे छोटे सांस्कृतिक प्रोग्राम ऑर्गनाईज केले. मुलांचे सगळे पेरेंट्सना बोलावले, त्यांना बोलले अगर आपण 50 रुपये दिले तो आपण एक कम्प्युटर खरेदी करता येईल.
हं, हं.
असं आम्ही प्रत्येक शाळामध्ये 15-15 हजार रुपये, 20-20 हजार रुपये एकत्रित करून घेतले.
हं, हं. हं, हं.
कुठेतरी आम्ही इन्फोसिस या मोठे मोठे प्रायव्हेट कंपनी आहेत त्यांना आम्ही बोलले की आपण आपले जो पुराणे कम्प्युटर आहेत ते आम्हाला स्कूलसाठी द्या, आमच्या मुलं त्या शिकतील.
हं. हं, हं.
तसं ते मोठे मोठे कंपनीचे लोक पण आम्हाला 300-300, 400 कम्प्युटर दिले.
वाह!
तर असं आम्ही करून सगळे 3500 शाळाच्या संगणकीकरण केले.
अच्छा. तसाच काही प्रोजेक्ट जळगाव जिल्ह्यामध्ये राबवण्याचा मानस वगैरे आहे?
बिलकुल. आता आम्ही रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये एक समाधान योजना सुरू करणार आहे.
हं, हं. हं.
मतलब ते असं नाही आहे की इथे मग बहुतेक चालू होईल, मला माहीत नाही आहे.
हं.
आम्ही नगरमध्ये आता सुरू केले होते.
हं, हं.
इवन ज्या दिवशी माझा ट्रान्सफर झाला त्या दिवशी नगरमध्ये त्याच्या इनॉग्रेशन होता.
अच्छा.
लेकिन तरी मी इथे आले. संगमनेरमध्ये थोरात साहेबचे हाताने त्यांच्या इनॉग्रेशन होता.
हं, हं. हं, हं, हं.
आम्ही इथे आले. समाधान योजना आम्ही नक्की इथे पण सुरू करू और रेव्हेन्यू डिपार्टमेंटची जी सगळी योजना आहे तो आम्ही कार्यान्वित करू.
अच्छा. हं, हं. समाधान योजनेविषयी थोडं थोडक्यात.
समाधान योजनामध्ये आपले जे सगळे लोकाभिमुख आपल्याला प्रशासन करायचे आहे, तर लोकाभिमुख प्रशासनमध्ये लोकांचे काय काय गरज पडते, कोणकोणते डिपार्टमेंटशी त्यांचे संबंध पडते, तर सगळे डिपार्टमेंटना एकत्रित करून त्यांना एक स्टेज द्यायचे आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तिथून सगळी मतलब जो सर्व्हिसेस आहे ते लोकांना त्या दिवशी एकत्रित एक ठिकाणी मिळणार असं आम्ही नियोजन करणार आहे.
अच्छा. अच्छा.
मी हे संदेश देणार की तुम्ही नक्की तुमच्या जीवनमध्ये एक ध्येय डिसाईड करा, तुम्हाला काय करायचं आहे.
हं, हं.
एकदा तुम्ही ध्येय डिसाईड केले तर नक्की तुम्ही आहे ना त्यामध्ये आहे ना सक्सेस होणार.
हं. अच्छा.
और मी एक और प्रोग्राम सुरू करणार.
आणि
आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही यासाठी बोलले तो एकदा मी इथे सेटल डाऊन झाल्यानंतर प्रत्येक एक महिन्याच्या एक दिवस आपण डिसाईड करू और इथे जो बी कॉम्पिटिशन एक्झामची तयारी करणारे मुलं मुली आहे त्यांना नक्की मी आहे ना माझे इथे या माझ्या बंगल्यावर एक दिवस बोलून त्यांना 1-2 तास त्यांना काय काय पाहिजे, कुठे ते त्यांना शिकायचे आहे, ते काय काय कोणते सब्जेक्ट स्टडी करायला पाहिजे, कसं त्यांना आपले डेली रुटीन करायला.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
असं नाही आहे की कोणत्या एक्झाममध्ये आपल्याला 24 तासमध्ये 20 तास पढाई करायची, असं काही नाही आहे.
हं, हं. हं, हं.
तुम्ही 8 दिवस 8 तास पण अगर टाईम मॅनेजमेंट करून पढाई केले तरी तुम्ही सक्सेस होऊ शकते.
अच्छा.
तो एक माझ्या मनात आहे, तो मी फक्त तुमच्याशी चर्चा करत आहे.
हं.
एकदा मी इथे सेटल झाल्यानंतर प्रत्येक महिन्याचे एक दिवस डिसाईड करणार, त्या दिवशी कोणतेही जसे हॉस्टेलचे कोणते कॉलेजचे मुलं मुली इथे येऊन आम्ही त्यांना कॉम्पिटिशन एक्झामच्या बाबतीत थोडं मार्गदर्शन करणार आहे.
अच्छा. मार्गदर्शन. वाह! वाह! ग्रेट. आणि हे झालं तुमच्या करिअरविषयी. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे तुम्ही मुलं वगैरे घरात?
हां, माझ्या एक मुलं आहे. माझे मिस्टर तिथे पुण्याला आहे, इन्फोसिस कंपनीमध्ये MBA केलेलं आहे त्यांनी.
अच्छा. हं, हं. अच्छा.
और बच्चा 1 साल का है मेरा.
वाह! आप खाना बनाते हो घर पे?
यस, आता तो है बनाना, चांसेस कम मिलते हैं बनाने को.
अच्छा. टाइम मिलता है लेकिन?
हाँ, तो वीकेंड्स पर तो मिलता ही है.
अच्छा, मतलब थोड़ा बहुत टाइम आप निकाल ही लेते हो उसमें.
यस, पर्सनल लाइफ के लिए टाइम निकालना चाहिए और मुझे लगता है कि आपको टाइम मैनेजमेंट करना आना चाहिए, क्योंकि आपके 24 तास और ज़िंदगी कभी बढ़ने वाली नहीं है.
हं, हं. हं.
आपको वो ही 24 तास को अच्छे से यूज़ करना आना चाहिए.